मित्रांनो, कोणत्याही कार्यस्थानामध्ये आपल्याला जर यश संपादन करायचं असेल तर प्रयत्न देखील आपणच केले पाहिजे. इतरांवरती अवलंबून राहून त्या ठिकाणी आपलं कार्य हे कधीही पूर्णत्वास जाणार नाही. आपण मराठी म्हण ऐकलीच असेल की जो दुसऱ्यावरी विसंबुला त्याचा कार्यभाग बुडाला. त्यामुळे त्या ठिकाणी कधीही दुसऱ्यावरती अवलंबून राहू नका. आपलं कार्य हे आपण स्वतःच करा. रामकृष्ण हरी माऊली. मी ज्योतिषाचार्य वेदांत कुलकर्णी आपल्या आपल्या युट्यूब चॅनल Swami jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम मीन राशी करता पायसेस साईन करता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम आहे. कारण आपण ऑगस्ट दोन हजार पंचवीस चं जे काही मासिक राशीफल आहे, मंथली प्रेडिक्शन आहे, ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. हेल्थ वाईज हा महिना आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने कसा जाणार आहे, अभ्यासाच्या दृष्टीने विद्यार्थी मित्रांना हा महिना कसा जाणार आहे, तसेच प्रेमासंदर्भामध्ये हा महिना आपला कसा आहे, वैवाहिक स्थिती आपली या महिन्यामध्ये कशी असणार आहे, करिअर कसं असणार आहे, तसेच त्या ठिकाणी आपलं भाग्य कशा पद्धतीने आपल्याला साथ देणार आहे ते देखील आपण बघणार आहोत. आपला बिझनेस कसा जाणार आहे ते देखील आपण बघणार आहोत. आणि या व्हिडिओच्या शेवट आपण उपाय हे बघणार आहोत. असो, आपण सर्वप्रथम ग्रहांचं गोचर जाणून घेऊया. आपल्या प्रथम स्थानामध्ये शनिदेवता विराजमान आहेत, चतुर्थ स्थानामध्ये गुरुदेवता तसेच शुक्र देवता विराजमान आहेत, पंचम स्थानामध्ये सूर्य ग्रहांचे राजे व बुध देवता विराजमान आहेत, पंच षष्टम स्थानामध्ये केतू देवता विराजमान आहे, आपल्या सप्तम स्थानामध्ये मंगळ देवता विराजमान आहेत, तसेच बाराव्या स्थानामध्ये राहू देवता विराजमान या ठिकाणी आहेत. असो, ग्रहांचं गोचर जाणून घेऊ घेतलं. आता आपण या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टीने हेल्थ वाईज हा महिना आपल्याला कसा जाणार आहे ते आपण सर्वप्रथम बघूया. हे आपण स्वतः मीन राशी, मीन राशीचे जे काही स्वामी आहे ते आपल्या चतुर्थ स्थानामध्ये सौख्य स्थानामध्ये भ्रमण करीत आहे. तिथे चतुर्थ स्थानामध्ये असलेले जे काही गुरुदेवता आहे ते आपल्याला उत्तम पद्धतीचं आरोग्य या ठिकाणी लाभून देतील. परंतु तुम्हाला मी एक सांगू इच्छितो की आपली जे काही शनिदेवता आहे आपल्या चंद्र राशीमध्ये गोचर करत आहे. आपल्याला साडेसातीची द्वितीय स्टेप चालू आहे. कितवी? द्वितीय, सेकंड फेज. आपल्या साडेसातीची सेकंड फेज चालू असल्या कारणास्तव जर आपल्या कुंडलीमध्ये कुठे जरी शनी देवता शनी देवता त्यांची स्थिती जर बिघडलेली असेल आपल्या प्रारब्धामध्ये, आपली कुंडली म्हणजे जन्म कुंडली म्हणजे आपलं प्रारब्ध, आपण केलेले मागच्या जन्मीमधले केलेले कर्म, त्या कर्मांचं फळ देण्याकरिता त्या त्या स्थानामध्ये शनिदेवता विराजमान असतात. आणि शनिदेवतेची जर आपली कुठे जरी प्लेसमेंट स्थिती जर दूषित झालेली असेल, आपलं कर्म मागच्या जन्मामध्ये जर दूषित असेल तर या जन्मामध्ये आपले शनिदेवता सेकंड फेज मध्ये आपल्याला कुठेतरी आरोग्याच्या दृष्टीने देखील त्रास देतील. तसेच वैवाहिक स्थितीकडे ते बघत आहेत तिथे देखील त्रास देतील. त्यांचा दसम दशम दृष्टी जी काय आहे ती आपल्या करिअरच्या दृष्टी करिअरच्या भावामध्ये आहे, त्यामुळे करिअरमध्ये देखील ते त्रास देऊ शकतात. परंतु असे नसेल तर उत्तमच आहे. जर आपल्या कुंडलीमध्ये जर आपल्या कुंडलीमध्ये जे काही शनिदेवतेची प्लेसमेंट आहे ते उत्तम असेल जन्म कुंडलीमध्ये तर आपल्याला कुठेही काहीही त्रास होणार नाही. शनिदेवता आपल्या कर्मांचं फळ आपल्याला उत्तम पद्धतीचं देतील आणि आपलं आरोग्य या ठिकाणी या महिन्यामध्ये उत्तम पद्धतीचं असेल. असो, शनिदेवता आपल्या द्वादश स्थानाचे मालक आहेत, बाराव्या स्थानाचे मालक आहेत, तसेच एकादश स्थानाचे मालक आहे. आपल्याला बाराव्या स्थानाचे मालक असल्या कारणास्तव त्या ठिकाणी कुठेतरी आपल्याला जॉईंट पेन म्हणजेच सांधेवात, सांधेदुखी, गुडघेदुखी तसेच कंबरदुखी ही जे काही आहेत हे आपल्याला जॉईंट पेन्स होऊ शकतात या महिन्यामध्ये. असो, हेल्थ वाईज बघायला गेलं तर फिफ्टी फिफ्टी पर्सेंट महिना उत्तम आहे. पुढे बघूया स्टडी वाईज. विद्यार्थी मित्रांनो, आपला कसा जाणार आहे हा महिना? पंचम स्थान असतं विद्येचं तसेच शिक्षणाचं, त्या कारणास्तव यामध्ये पंचम स्थानामध्ये सूर्य देवता व बुध देवता विराजमान आहे. चंद्र देवता तिथे आपले पंचम स्थानाचे मालक कोण होतात? आपले चंद्रदेवता. चंद्रदेवता हे प्रत्येक सव्वा दोन दिवसानंतर त्या ठिकाणी आपलं राशी परिवर्तन करत असतं. सूर्य व बुध देवता त्या ठिकाणी विराजमान असल्या कारणास्तव तिथे बुध आदित्य राजयोग तयार झालेला आहे. हा बुध आदित्य राजयोग आपल्याला जे काही शैक्षणिक दृष्ट्या अत्यंत उत्तम पद्धतीचा असेल. बुध तर्क वितर्क आपले अत्यंत उत्तम पद्धतीचे या महिन्यामध्ये असतील आपल्याला, त्यामुळे त्या ठिकाणी उत्तम पद्धतीचं ग्रहमान असल्या कारणास्तव अभ्यास देखील उत्तम हा होईल. त्यांची जी काही सप्तम दृष्टी आहे ती एकादश स्थानाकडे होत आहे, अकराव्या स्थानाकडे सप्तम दृष्टी आहे, त्या कारणास्तव कुठेतरी आपल्याला लाभ देखील होईल. बुधाची सप्तम दृष्टी आहे ती आपल्या एकादश स्थानाकडे असल्या कारणास्तव आपण जर एखादी मागे परीक्षा दिली असेल तिचा रिझल्ट या महिन्यामध्ये लागू शकतो व त्यामध्ये आपल्याला उत्तम पद्धतीचे फल म्हणजेच मार्क हे मिळू शकता आणि आपलं सिलेक्शन देखील होऊ शकतं. स्टडी वाईज हा महिना उत्तम आहे. लव्ह रिलेशन, प्रेमाचा ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस देखील आपण पंचम स्थान अनुभवतो, विचार करतो त्याचा. पंचम स्थानामध्ये सूर्य देवता व बुध देवता विराजमान आहेत. सूर्य असल्या कारणास्तव कुठेतरी अग्रेशन आपल्यामध्ये असू शकतं, जिद्दी नेचर असू शकतं. तसेच इथे मंगळ देवता आहे. या मंगळाचं जे काही सप्तम आस्पेक्ट आहे तो सातवी दृष्टी ही आपल्या प्रथम स्थानामध्ये पडत आहे, व्यक्तिमत्व स्थानामध्ये पडत आहे. त्यामुळे आपल्यामध्ये कुठेतरी क्रोध हा असू शकतो. त्यामुळे क्रोधाला जर आवर घातला तर हा महिना आपल्याला उत्तम जायला काहीच हरकत नाही. लव्ह रिलेशनच्या दृष्ट्या हा महिना उत्तम आपण म्हणू शकतो, फक्त क्रोधावरती नियंत्रण हवं. मॅरिड लाईफ, मॅरिड लाईफचा वैवाहिक स्थितीचा ज्यावेळेस विचार करतो आपण त्यावेळेस सप्तम स्थानाचा विचार आपल्याला करावा लागतो. सप्तम स्थानामध्ये मंगळ देवता विराजमान आहे, तसेच सहावी रास आहे. सहावी रास म्हणजे कन्या रास, कन्या राशीचे स्वामी बुध देवता. बुध देवता आपल्या पंचम स्थानामध्ये गोचर करत आहे. आत्ताच सांगितल्या पद्धतीने त्यांची सप्तम दृष्टी ही आपल्या एकादश स्थानाकडे आहे, त्यामुळे मॅरिड लाईफ उत्तम आहे. परंतु असे असले तरी देखील मी आत्ताच मागे सांगितल्यानुसार शनी देवता जर आपल्या कुंडलीमध्ये चांगले प्लेसमेंट असेल तर उत्तम, जर कुठे दूषित झाले असतील तर त्यांची सप्तम दृष्टी आपल्या पत्नीच्या भावामध्ये किंवा पतीच्या भावामध्ये, पार्टनरच्या भावामध्ये पडत आहे. त्या कारणास्तव कुठेतरी आपल्यामध्ये वादविवाद, भांडणं हे होऊ शकतात. त्यामुळे त्या ठिकाणी आपण ती काळजी एक घेतली पाहिजे. असो, मंगळ देखील त्या ठिकाणी आहे, त्यांची दृष्टी देखील एक प्रथम स्थानामध्ये आहे. तसेच तिथे मंगळ आहे. आपले पार्टनर कुठेतरी जास्त प्रमाणामध्ये कार्यामध्ये, कामामध्ये बिझी असतील, आपल्याला वेळ देऊ शकणार नाही. बाकी मॅरिड लाईफ आपण म्हणू शकतो की उत्तम आहे. पुढे बघूया आपण लक फॅक्टर, भाग्य. भाग्याचा विचार करत असताना आपल्याला नवम स्थानाचा विचार हा करावा लागतो. आपल्या नवम स्थानामध्ये आठ नंबरची राशी म्हणजेच वृश्चिक राशी त्या ठिकाणी आहे. वृश्चिक राशीचे जे काही स्वामी आहे ते मंगळ देवता. मंगळ देवता आपल्या सप्तम स्थानामध्ये आहे. सप्तम स्थानामध्ये असलेले हे जे काही मंगळ देवता आहे हे केंद्र त्रिकोण राजयोग तयार करत आहे. कोणता राजयोग? केंद्र त्रिकोण राजयोग. हे त्रिकोण आहेत व हा केंद्रस्थान आहे. केंद्राचा मालक, सॉरी त्रिकोणाचा मालक हा केंद्रस्थानामध्ये जेव्हा विराजमान होतो तेव्हा केंद्र त्रिकोण राजयोग तयार होतो आणि त्या राजयोगास्तव आपल्याला आपण असं म्हणू शकतो की आपलं जे काही लक आहे, जे भाग्य आहे ते उज्ज्वल आहे. आपण जर एखादी नवीन खरेदी करू इच्छित असाल तर या महिन्यामध्ये ती केल्यास आपल्याला उत्तम फलदायी स्वरूपामध्ये लागू शकते. कोणतंही वाहन खरेदी म्हणा किंवा एखाद्या जागेची खरेदी, एखाद्या घराची खरेदी जर आपण करू इच्छित असाल तर हा महिना आपल्यासाठी उत्तम पद्धतीचा फलदायी त्या ठिकाणी असू शकेल. तसेच करिअरच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर करिअरचं जे काही स्थान आहे ते दशम स्थान, दशम स्थानाचा मालक हा गुरुदेवता. हे गुरुदेवता गुरुदेवता आपली सप्तम दृष्टी ही आपल्या स्वस्थानामध्ये, स्वराशीमध्ये देत आहे. आपल्या स्वतःच्या घरामध्ये ही दृष्टी असल्या कारणास्तव उत्तम पद्धतीचं फळ या देखील आपल्याला मिळू शकेल. करिअरमध्ये ग्रोथ मिळेल. जर आपलं टार्गेट बेस्ड जॉब असला, टार्गेट बेस्ड जॉब जॉब ज्यांचा आहे त्यांना उत्तम पद्धतीचं टार्गेट लवकरात लवकर आपलं कंप्लीट होऊन आपल्याला पुढे चांगले कार्य मिळू शकेल. तसेच ज्यांचा बिझनेस आहे त्यांना देखील हा महिना त्या गुरुची दृष्टी दशम स्थानावरती असल्या कारणास्तव फलित होईल, जास्त प्रमाणात फळ देणारा असा असेल. पुढे शुक्राची देखील दृष्टी आपण जर बघितली तर सप्तम दृष्टी ही आपल्या कार्यस्थानावरती आहे. सप्तम दृष्टी शुक्राची आपल्या कार्यस्थानावरती असल्या कारणास्तव आपण एन्जॉयमेंट मध्ये आपलं कार्य कराल. आपल्याला कुठेही जास्त ताण तणाव हे आपण मानणार नाही. अत्यंत सरळ पद्धतीने उत्तम पद्धतीने आपण आपलं कार्य साधून घ्याल. शनिदेवतेची दशम दृष्टी आहे. शनिदेवतेची दशम दृष्टी आपल्या कार्यस्थानावरती आहे. त्या कारणास्तव आपलं एवढं या दोन ग्रहांमुळे उत्तम चालेल, पण आपल्याला कुठेतरी संशय निर्माण होईल की हे खरोखर चांगलंच चाललंय का, अशा पद्धतीचा हा शनिदेव शनिदेव आपल्या दशम स्थानावरती दृष्टी दिल्यानंतर आपण विचार करू शकतो की सर्व काही चांगलं चाललंय तरी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी विचार येईल खरोखर चांगलं चाललंय का, म्हणजे अशी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्यामध्ये कुठेतरी निर्माण होऊ शकेल या महिन्यामध्ये. असो, बिझनेसच्या दृष्टीने देखील सांगितलं तुम्हाला, मंगळ देवता आपल्या प्रथम स्थानामध्ये दृष्टी देत असल्या कारणास्तव आपण धाडसी निर्णय घ्याल व आपलं कार्य संपादन कराल. हा महिना अत्यंत उत्तम पद्धतीचा आपल्या मीन राशीला जाऊ शकेल असं आपण म्हणू शकतो. ग्रहांचं गोचर आपल्या कडून आहे. पुढे आपण सोल्युशन, उपाय काय करायचे, हा महिना अजून उत्तम जाण्याकरिता उपाय काय करायचे. सर्वप्रथम आपण शनिदेवताची उपासना करावी, मंत्र जाप करावा, शनिदेवतेचा बीज मंत्र हा करावा. तसेच अजून सांगितल्या गेल्यास आपण गोरगरिबांना दान धर्म करावा. प्रत्येक शनिवारी किमान प्रत्येक शनिवारी तरी प्रत्येक शनिवारी तरी आपल्या मारुती रायांच्या दर्शनाकरिता जावं, शनिदेवाच्या दर्शनाकरिता जावं, त्यांना तिळाचं तेल वाहावं. तसेच तिथे जर एखादी गोरगरीब असेल तर त्यांना पोटभर अन्न आपण त्या ठिकाणी दान दिलं पाहिजे. असो, पुढे मंगळ देवतेची उपासना म्हणून हनुमंताची उपासना आपण केल्यास उत्तम असेल. दररोज सकाळी उठल्यानंतर विद्यार्थी मित्रांनी सूर्यदेवतेला अर्घ्य दिलं पाहिजे, त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला लाभ चांगल्या प्रकारचा होईल. कारण आपल्या पंचम स्थानामध्ये असलेले जे काही सूर्यदेवता आहे त्यांची दृष्टी आत्ताच सांगितल्या पद्धतीने आपल्या लाभस्थानावरती आहे. त्या कारणास्तव आपल्याला जर अजून चांगल्या प्रकारचा लाभ आपल्या शिक्षणामध्ये हवा असेल तर सकाळी उठून सूर्यदेवतेला अर्घ्य घालावं. आठ वाजेच्या आत उठून सूर्यदेवतेला अर्घ्य हे घातलं पाहिजे. असो, उत्तम पद्धतीचा महिना आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करावं व जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हा व्हिडिओ शेअर करावा. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद.